नमस्कार, मी उमेश पाटील, लोकनिर्धार चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. निर्मला सीतारमण यांनी आज अंतरिम अर्थसंकल्प जाहीर केला. टॅक्स स्लॅबमध्ये कुठलाही बदल होणार नाही, सर्वसामान्यांना दिलासा. 25 कोटी लोकांना दारिद्र्य रेषेखालील लोकांना मुख्य प्रवाहात आणलं: निर्मला सीतारमण. महागाई आटोक्यात ठेवण्यासाठी 10 वर्षात अनेक प्रयत्न: निर्मला सीतारमण. बजेटमध्ये आरक्षण देता आले तर पटकन द्या: मनोज जरांगे. रोहित पवार यांना मोठा धक्का, राष्ट्रवादीचे पवनराजे राळेभात यांचा भाजपात प्रवेश. रोहित पवारांची आज पुन्हा ED चौकशी झाली. सर्व सांगून टाकायची, आता वेळ झाली, आता वेळ झाली. दिलीप प्रभावळकर आणि रोहिणी हट्टंगडी मुख्य भूमिकेत. भाजपाचा नारा 400 पार आहे तर त्यांना नितीश कुमारांची गरज का लागती? उद्धव ठाकरेंनी रायगड पेणच्या सभेतून सवाल उपस्थित केला. रायगडमध्ये भाजपला थारा देऊ नका, महाविकास आघाडी उमेदवाराला विजयी करा, असे आवाहन उद्धव ठाकरेंनी केलं.